सांगली लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने व मुस्लिम बांधवांच्या ईद या सणानिमित्त सांगलीमध्ये अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस प्रशासनाकडून विविध भागांमध्ये संचलन करण्यात आले. यामध्ये पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव, सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे व मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
आगामी अ, लोकसभा निवडणुका तसेच रमजान ईद व होळी हे दोन उत्सव त्या ठिकाणी येत आहेत. त्या अनुषंगाने शहर अ, उपविभागातील सर्व अधिकारी, अंमलदार आणि आर सी पी प्लाटून असं एकत्र येऊन त्या ठिकाणी आम्ही दंगा काबू योजनेचं प्रात्यक्षिक पुष्पराज चौक या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने अ, पुष्पराज चौक ते शिवतीर्थ असा रूट मार्च त्या ठिकाणी आयोजित करून अ, सर्व अधिकारी, अंमलदार यांनी त्या रूट मार्चमध्ये सहभाग घेऊन अ, सर्वांना त्या ठिकाणी अ, सर्व सांगलीकरांना शांतता राखण्याचं आवाहन त्या निमित्ताने मी करतोय. त्याच पद्धतीने जे कोणी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या अ, व्यक्ती असतील त्यांनी देखील त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने कायदा हातात घेऊ नये. पोलीस विभाग त्या ठिकाणी अत्यंत सज्ज असून अशा कुठल्याही षडयंत्रावरती कडक अशी कारवाई करण्यात येईल असं त्या ठिकाणी मी अ, त्यांनाही त्या ठिकाणी तो संदेश देतो.